गाड्या सुटल्या. ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा सुटला आणि 9 गाड्यात लढत चालू आहे.
काटो की टक्कर आहे, कोण होणार एक नंबरचा मानकरी?
लढत चालू आहे पलीकडे अर्जुनाने, लढत आहे अलीकडे वादळ. लढत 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 झाले. पलीकडे सोन्या आणि अलीकडे अखिल, दोघात काटा कीर लढत. पुणे या ठिकाणी उपस्थित सर्व बैलगाडी मालकांच्या, चालकांचं, समस्त चाहत्यांचं.